जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे खटाव इथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे खटाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताब बादशाह मथुर देखील आला होता. मित्रांनो, आज मथुरचा पायरा हा घरनिकीच्या राजासोबत होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर व घरनिकीचा राजा नक्की कोणत्या गटामध्ये पाहिले व गट पास झाले आहेत की नाही. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर व घरनिकीचा राजा गट क्रमांक चौपन्नमध्ये तास क्रमांक दोनमधून पाहिले. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरने व घरनिकीच्या राजाने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे राहुलभाई पाटील यांच्या मथुरने व घरनिकीच्या राजाने गटाला सुट्टा निकाल घेतला आहे, ते पाहता नक्की सेमीला देखील याहून जबरदस्त स्पीडने पळतील यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आजच्या मोजे खटाव मैदानासाठी राजाला व मथुरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.